कवठेएकंदचा जगप्रसिद्ध दसरा नवरात्रोत्सवातील सातवी माळ. प्रत्येक गावात यात्रा, जत्रा, पालखी किंवा वेगवेगळे उत्सव असतात, पण कवठेएकंद येथील दसऱ्याला जे वातावरण असते ते एखाद्या युद्धाची जशी तयारी असते तशी असते. इथं दारुगोळा असतो, रणनीती असते. शिवकाळातील मावळ्यांप्रमाणे इथं अग्निपुत्रांचा मेळा असतो. प्रत्येक जण एका वेगळ्या तयारीत असतो आणि ती तयारी असते ती दसऱ्याच्या उत्सवाची, आपल्या प्रिय हृदयस्थ असणाऱ्या श्री सिद्धराज महाराजांच्या आगमनाची. वाती करणे, गोळ्या करणे, पोलक्या करणे, तसेच मर्क्युरी, विविध रंगांच्या विविध मिश्रणांच्या ट्रायल सातत्याने घेतले जाणे, यातूनच मध्यरात्री मंडळामध्ये चहा नाश्त्याची मेजवानी येते आणि त्यानंतर परत पुढच्या तयारीला सुरुवात होते.
वैराग्य योगी शिव शूलपाणी, सदा समाधी निज बोधवाणी. उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.